मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे ती तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनच्या मार्फत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत केशर खाण्याचे फायदे. केशर तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण खातात देखील दुधामध्ये वगैरे टाकून, पण त्याचे शरीराला काय काय फायदे होतात हे आपण आज बघणार आहोत. त्या लोकांना उचकी लागण्याचा त्रास खूप प्रमाणामध्ये आहे तर तुम्ही केसरचं सेवन करू शकता, दुधामध्ये टाकून किंवा पाण्यामध्ये टाकून देखील याचं सेवन तुम्हाला करता येईल. त्वचा विकारामध्ये अतिशय उपयुक्त आहे केसर. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे तुमच्या त्वचा विकारासाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्दी खोकल्यामध्ये देखील केसर अतिशय उपयुक्त आहे. केसराच्या नियमित सेवनाने मानसिक आरोग्य नीट राहते, ताणतणावापासून तुम्हाला बचाव करते. केसर खाल्ल्याने रक्तदोष देखील बरे होतात, पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते. रक्तदोष जर झाले तर तुमच्या त्वचे झाले तर तुम्हाला त्वचा विकार देखील होऊ शकतात, त्याच्यामुळे रक्त शुद्धीकरण करण्यास आणि रक्तदोष दूर ठेवण्यास केशर हे भरपूर मदत करते. केसर खाल्ल्याने तुमचे हृदय देखील हेल्दी राहते. केसांसाठी देखील अतिशय उपयुक्त असं टॉनिक आहे. जर कोणाला झोप व्यवस्थित लागत नसेल, झोपेच्या जर समस्या असतील तर तशा अवस्थेत देखील तुम्ही केसरचं सेवन करू शकता. पचन संस्था तुमची व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. गर्भावस्थेमध्ये देखील स्त्रियांना अतिशय उपयुक्त असं टॉनिक आहे, त्याच्यामुळे गर्भावस्थेतल्या स्त्रियांनी नियमितपणे केसरचं सेवन नक्कीच करा. डोळ्यांसाठी देखील केसर हे अतिशय उपयुक्त आहे. तुमचे लिव्हर चांगलं ठेवण्यास देखील केसर मदत करते. डोळ्यासंबंधित आजार देखील तुमचे केसर खाल्ल्याने बरे होतात. तर अशा पद्धतीने आपण आज केशर खाण्याचे फायदे बघितलेले आहेत. ते काही मी वनौषधी तुम्हाला सांगत आहे, वनौषधींची माहिती तुम्हाला त्या वनौषधी व्यवस्थित माहिती नसतील तर तुम्ही एकतर ओळखीच्या लोकांकडून त्या वनस्पती घ्यायच्या आहेत किंवा आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये जाऊन तुम्हाला ते घ्यायचे आहेत, कारण बऱ्याचशा वनस्पती आहेत ज्या की विषारी असतात, जेणेकरून तुमच्या शरीराला विषबाधा होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कुठल्याही वनस्पती घेताना व्यवस्थित विचारूनच घ्या. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.